म्हणेन की मागच्या म्हणजे झालेल्या लोकसभेने एक प्रश्न निकाली काढला आणि तो म्हणजे की येणाऱ्या शंभर वर्षामध्ये कुठलाही पक्ष आम्ही संविधान बदलू अशी तो चर्चा करणार नाही. मी असताना मानतोय की विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत, हा विधानसभेच्या निवडणुका सुद्धा त्याच संविधानातला एक वादग्रस्त प्रश्न जो आहे, आरक्षणाचा जो वादग्रस्त प्रश्न आहे, हा वादग्रस्त प्रश्न या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान निकाली न गेला असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे हळूहळू लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या राजकीय पक्षांचा अजेंडा होता की आपण संविधान संतांच्या विचाराचं न राहता ते वैदिक विचाराचं होईल अशी ज्यांची कल्पना होती, त्यांच्या आता लक्षात आलं की ते आता शक्य नाही आहे आणि म्हणून जे आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा तेच आहे. आम्ही जो आता असणारा मार्ग अवलंबलेला आहे, आरक्षण बचाव यात्रा जी काढलेली आहे, त्याच्यामधल्या असणाऱ्या अनेक मुद्द्यांना आम्ही असताना हात घालतोय. पहिला मुद्दा की राजकीय पक्ष ज्यांचं स्वरूप आपल्याला कुठल्या तरी जातीशी जुळलेलं आहे असं दिसतंय, म्हणजे काँग्रेस असेल किंवा एन सी पी असेल, हे पक्ष जे आहेत हे मराठा समाजाशी जुळलेत असं आपल्याला दिसतंय. दुसऱ्या बाजूस बीजेपी आणि उद्धव ठाकरे यांचं तसं समाजाशी नातं बघितलं तर एक कायस्थ आहे आणि दुसरं असणारा ब्राह्मण आहे.
पॉलिटिकल फेस आपण बघितला त्यांचा, तर पॉलिटिकल फेस हा या दोघांचाही अँटी आरक्षण आहे अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे आरक्षणाच्या विरोधी आहे अशी असणारी परिस्थिती आहे. पण ओबीसी त्यांच्या बरोबर असल्यामुळे छुप्या रीतीने छुप्या रीतीने तो राबवण्याचा प्रयत्न करतात अशी असणारी परिस्थिती आहे. मी असं म्हणेन की जरांगे पाटलांचा आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजेत, जाहीर आभार मानले पाहिजेत की त्यांनी आरक्षणाचा प्रश्न आयरनीवरती आणून टाकला. आरक्षणाचा प्रश्न आयरनीवरती आणून टाकला. कुठेही लपवता न करता त्यांनी सरळ असणाऱ्या शब्दामध्ये सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण ओबीसीच्या कोट्यामध्ये पाहिजे. सरळ सरळ त्यांची मागणी आहे, काही वेडी वाकडी नाही आहे. आणि ही वेडी वाकडी नसल्यामुळे आता राजकीय पक्षांना तुम्ही जरांगेच्या बाजूचे आहात की जरांगेच्या विरोधाचे आहात याचा तुम्हाला आता खुलासा करावा लागणार आहे. इथे वेगवेगळ्या पक्षांचे पक्षामधले ओबीसीचे नेते जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत, मी त्यांना म्हणणार आहे की तुम्हाला एक फार सुवर्ण संधी आली आहे, एक सुवर्ण संधी आलेली आहे की संकुचित असणारा पक्ष म्हणजे काँग्रेस, एनसीपी मराठ्यापुरता मर्यादित असणारा आणि बीजेपी आणि उद्धव सेना ही वापर करणाऱ्या भूमिकेतले पक्ष आणि संकुचित राहणारे पक्ष यांना तुम्हाला सार्वत्रिक करण्याची संधी आलेली आहे, हे लक्षात घ्या. संधी कुठली आलेली आहे तर हे राजकीय पक्ष सार्वत्रिक करणं ह्याची संधी आलेली आहे. ही संधी आपण सोडू नका, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. जे काँग्रेसमधले आहेत ओबीसी मधल ओबीसी मध्ये जे काँग्रेस कार्य काँग्रेस पक्षाच्या का कार्यकर्ते आहेत त्यांना माझं आव्हान आहे, युती होईल की न होईल याची मला माहिती नाही, पण समजा युती झाली आणि शंभर जागा आल्या तर काँग्रेसमध्ये जो ओबीसीचा कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याने आपल्या नेत्याकडे, आपल्या वर्किंग कमिटीकडे आग्रह धरला पाहिजे, भांडलं पाहिजे, लढलं पाहिजे, धरणं केले पाहिजे, जे काय करतील ते ते केलं पाहिजे. पन्नास टक्के उमेदवारी ही ओबीसीला मिळाली पाहिजे, यासाठी आपण लढलं पाहिजे, यासाठी आपण लढलं पाहिजे. आणि ही प्रक्रिया आपण जर अवलंबली तर समाजामध्ये वाटलेला जो पक्ष आहे, म्हणून मगाशी मी वर्णन काय केलं की शरद पवार मराठ्यांचे, बाळासाहेब थोरात कोणाचे तर मराठ्यांचे, देवेंद्र फडणवीस कोणाचे तर ब्राह्मणांचे, उद्धव ठाकरे कोणाचे तर कायस्थांचे. हे का आलं तर जरांगे पाटील यांनी जो प्रश्न उपस्थित केला तो बरोबर आहे की चूक आहे, आमचा पाठिंबा आहे की आमचा विरोध आहे, ही भूमिका घेऊ शकले नाहीत. का घेऊ शकले नाहीत? तर हा जातीपुरता मर्यादित राहिलेला पक्ष आहे आणि म्हणून ते घेऊ शकत नाही. नेतृत्व हे जातीपुरतं मर्यादित राहिल्यामुळे नेतृत्व हे जातीपुरतं मर्यादित राहिल्यामुळे ते उरलेल्याशी बघायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी म्हणालो की ओबीसीच्या कार्यकर्त्याला सुवर्ण संधी आलेली आहे की आपला पक्ष एक जातीय न राहता, एका समाजापुरता न राहता तो भारतातल्या सर्व समाजाचा पक्ष करण्याची संधी आली आहे, ती विचारसरणी करण्याची संधी आली आहे, ती आपण सोडू नका, हे आपल्याला माझा असणारा आग्रह आहे. दुसरं आहे, जे काही मला कळतंय, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही एवढं मी सांगतो, पण विधानसभेच्या निवडणुका संपल्या की धक्के लागायला सुरुवात होणार हे आपण लक्षात घ्या. ते दोन पद्धतीने लागणार. जसं एस सी आणि एस टीचं आरक्षण हे संविधानिक आहे आणि संविधानिक आहे याचं कारण की एस सी आणि एस टीच्या सूची ज्या आहेत त्या संविधानाला जोडलेल्या आहेत.
मंडल कमिशन लागू करण्याचा निर्णय ज्यावेळेस व्ही पी सिंगाच्या आघाडीने ज्यावेळेस घेतला त्यावेळेस त्याच्याही चर्चा झाली की हे आरक्षण सुद्धा संविधानिक आपण केलं पाहिजे आणि म्हणून S C S T O B C अशी यादी जर झाली तर हे संविधानिक आधी संविधानिक आरक्षण होईल आणि मग ज्या संविधानिक पद्धतीने संविधान बदलवता येईल त्याच पद्धतीने हे बदल झाला तर मग त्याला कोणी हात लावू शकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु त्यावेळेस भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यावेळेचं काँग्रेस असेल, त्यांनी घटना दुरुस्तीचं जे प्रपोजल गेलं होतं, ठराव गेला होता, त्याला आम्ही पाठिंबा देणार नाही असं जाहीर केलं. गेले अनेक वर्ष ओबीसींचं आरक्षण टांगलेलं होतं. सरकार आमचं टिकणार नाही हे आम्हाला दिसत होतं. विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार टिकणार नाही दिसत होतं आणि म्हणून आम्ही आग्रही होतो, काही करा आणि आरक्षण देऊन मोकळं व्हा. जी गाडी चालली नाही तिला आपण ढकला तर खरं, ढकललं की चालायला सुरुवात होते. आणि म्हणून अध्यादेश काढून असणारं ओबीसीचं आरक्षण देण्यात आलं. जी आर काढून अध्यादेश, जी आर काढून ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि आता ओबीसीची वैधता म्हणजे ओबीसीच्या आरक्षणाची संविधानिक वैधता झाली, त्याच्यामुळे तो इश्यू संपला. जो इश्यू राहिलेला आहे ते दोन आहेत की जे जस्टिस खानविलकरांच्या जजमेंटमधनं एक आलं लोकसंख्येचा, दुसरा आला की अजून उपस्थित केला नाही पण तो उपस्थित होण्याची शक्यता मला जी दिसते ती म्हणजे अध्यादेश काढून कोणाला तुम्ही असणारं आरक्षण देऊ शकता का? इंदिरा साहनीच्या जजमेंटमध्ये अध्यादेशाची चर्चा नाहीये.
जी काही चर्चा आहे ते ओबीसीची यादी जी सूची करण्यात आली, ज्यांच्यामध्ये नावं देण्यात आली, ती यादी आणि पद्धत आणि ओबीसीना आरक्षण संविधानिकरित्याने देता येतं का, कॉन्स्टिट्युशनली व्हॅलिड आहे का, ते तपासलं गेलं आणि तिथे ते सांगण्यात आलं तिथे ते सांगण्यात आलं की हे कॉन्स्टिट्युशनल आहे आणि म्हणून अंमलबजावणी त्या अध्यादेशाची झाली, हे आपण लक्षात घ्या. दुसरी चर्चा मी जे ऐकतोय की विधानसभेच्या नंतर ह्याला असणारं थांबवता कसं येईल अशी असणारी परिस्थिती. आपण बघत असाल की अनेक ओबीसी संघटनांची मागणी आहे, अनेक ओबीसी संघटनांची मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूस शरद पवारांसारखे व्यक्तिमत्व आहेत, चुका कधी करत नाहीत, पण यावेळेस त्यांच्या मनामध्ये जे होतं ते ओटावरती आलं आणि त्यांनी असं म्हटलं की दोनशे पंचवीस समाजाचे उमेदवार आम्ही निवडून आणू. नंतर तो बदलला, आघाडीचा शब्द आला. हे दोनशे पंचवीस जे आहे हा लोकसभेसारखा झाला की ओबीसीला उमेदवारीच कुठल्या पक्षाने दिली नाही, तर दोनशे पंचवीस आकडा गाठणं सहज आहे. आपसा आपसामध्ये लढाई आहेत, आपसा आपसामधल्या लढाई असल्यामुळे निवडून कोण येणार, तर नात्या गोत्याचेच निवडून येणार. आणि नात्या गोत्याचे निवडून आले तर मग हीच ओबीसीची मागणी मान्य करायची, हीच ओबीसीची मागणी मान्य करायची की आम्ही जातनिहाय जनगणना मान्य करतो. आणि जातनिहाय जनगणना मान्य करत असताना दुसरा ठराव होईल की आरक्षणाच्या संदर्भातलं आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत स्थगिती देण्यात आली. हा खेळ सभागृहातून होऊ शकतो. अनेक जणांना सुबू सोरेनची केस माहिती असेल, कोर्टामध्ये गेली, सुप्रीम कोर्टाने सीबीआयला चौकशीला सांगितलं, सीबीआयने सांगितलं की सुबू सोरेनला तीस लाख मिळाले आणि त्यांनी मतदानही केलं, त्याचे पैसे बँकेत आहेत.
आणि कोर्ट म्हटलं भ्रष्टाचार जरी झाला असला तरी आम्ही काहीच करू शकत नाही. का काही करू शकत नाही? का आम्ही काही करू शकत नाही? तर सभागृहामधला जो कारभार आहे त्याच्यामध्ये कोर्टाला तपासण्याचा अधिकार बिलकुल नाही. सभागृहाच्या कामकाजामध्ये कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाही आणि म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तो संविधानिक अधिकार आहे आणि त्याच्यामुळे त्या संविधानिक अधिकाराला आम्ही हात लावू शकत नाही. तसंच उद्या ओबीसीची मागणी घेऊन, जनगणनेची मागणी घेऊन ती मान्य केली आणि जनगणनेची आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण स्थगन करावं, खानविलकरांचं जजमेंट आहे, त्याचा वापर करता येतो आणि आपण पुन्हा जनगणना होत नाही, रेग्युलर जनगणना जी होते तिचे सगळे आकडेवारी बाहेर पडायला पाच वर्ष लागतात अशी असणारी परिस्थिती आहे. मी पाचच वर्ष धरतो, पाच वर्षासाठी आपण असणारं आरक्षणापासून मुकणार अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी मगाशी जे म्हणालो की प्रत्येकाने आपापल्या पक्षामध्ये भांडलं पाहिजे, याचं कारण असं आहे की उद्याच्या विधानसभेमध्ये शंभर ओबीसीचे आमदार जाऊन पोचले पाहिजेत. कारण का सभागृहामधनं जे राजकारण होणार, सभागृहामधनं जे राजकारण होणार त्याला थांबवायचं असेल तर बाहेर मोर्चे काढून चालणार नाही, उपोषण करून चालणार नाही, दंगा करून चालणार नाही. तर त्या विधानसभेमध्येच उपस्थित राहून त्या ठरावाला हाणून पाडावं लागेल, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून शंभर माणसं गेली पाहिजे. आता ही शंभर माणसं जाण्याचा मी मगाशी मार्ग सांगितला की प्रत्येक पक्षातून जो त्या पक्षामधला ओबीसीचा कार्यकर्ता आहे तो लढला, तो लढला आणि त्यांनी ओबीसीला उमेदवारी मिळाली तर त्याच्यातले निश्चितपणे जिंकून येणारे उमेदवार निश्चितपणे असतील आणि ते पोचले की मग असणारं हे आरक्षण वाचेल अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, एक गोष्ट निश्चित आहे, ती म्हणजे वेगवेगळ्या ओबीसी मधला घटक जो आहे समाज, याचे अधिवेशन होतात, लाखोचे अधिवेशन होतात. पण हे सगळे लाखोचे अधिवेशन वाया आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. मी एक उदाहरण देईन. पंढरपूरमध्ये धनगर समाजाने मेळावा घेतला, अटल बिहारी वाजपेयीला बोलवलं, पाच लाखाच्या वरती धनगर समाज होता. दोन महिने अडीच महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने एकही धनगर समाजाचा लोकसभेला उमेदवार दिला नाही, ही वस्तुस्थिती आहे. माझ्याकडे अनेक धनगर समाजाचे कार्यकर्ते होते, तरी प्रकाश असं कसं झालं? म्हटलं मी तुम्हाला अगोदरपासून सांगतोय की समाजाचे मेळावे म्हणजे समाजाचा ताकद दाखवणं एवढंच पुरतं होतं, त्याच्या पुढचं काही होत नाही. समाजाची ताकद दाखवता, पण तीच ताकद विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आली तर ती लाखामध्ये होते, ती काही हजारामध्ये असते. आणि ती लाखामध्ये असेल आणि हजारामध्ये असेल तर जिंकू देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून डावलायला म्हटलं कधी झाली याची कधी झाली या मध्ये करण्याची ही सा विश्वनाथ की आम्ही आणि त्याच दिवशी त्यांनी घेऊन उपयोग नाही, माळ्यांनी माळ्याचा घेऊन उपयोग नाही, वंजा नाही, कुंभारांनी घेऊन उपयोग नाही, लमानांनी घेऊन त्या ठिकाणी उपयोग नाही, नाभिकांनी घेऊन उपयोग नाही. ती समाजापुरते मर्यादित आहेत. पण या सगळ्या समाजांनी एकत्र येऊन आम्ही आता आमची राजकीय चेहरा, ओबीसींचा राजकीय फेस हा ज्या दिवशी आपण दाखवाल त्या दिवशी मी जसं म्हणालो की इथले राजकीय पक्ष आपल्या पाठीमागे उभे राहतील अशी असणारी परिस्थिती आहे. इथे कुठल्या तरी राजकीय पक्षाला संपवावं, कुठल्या तरी राजकीय पक्षाला टार्गेट करावं हा असणारा या यात्रेचा हेतू नाही. पण हे जर बदलणार नसतील तर मग वंचित बहुजन आघाडी ही जबाबदारी घेईल की काही ओबीसीचे आमदार निवडून घेतले पाहिजेत, याची जबाबदारी आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी घेऊ. मित्रो, माझं आव्हान आहे, मी आता वेगळ्या पद्धतीने तिथे असताना समजवायला लागलो. काँग्रेसवाल्यांचं संमेलन असतं, राष्ट्रवादी राष्ट्रवादीवाल्यांचं संमेलन असतं, बीजेपीचं असतं, एनसीपीचं असतं. त्यावेळेस ते आपल्याला निमंत्रण देतात. ते निमंत्रण दिल्यानंतर बा आपण येतो, तुम्ही आम्हाला ह्या सोयी पुरवा. तिथे वागणं मी गैर आहे असं त्या ठिकाणी मानत नाही. पण आता लग्न जे आहे आणि वधूवर जो आहे तो आपणच आहोत. लग्नही आपलंच आहे आणि वधूवरही आपणच आहोत. आता लग्न लावायचं असेल तर तिथे वधूवराला पोचलं पाहिजे. तो पोचला नाही तर लग्न लागणार नाही. आणि म्हणून हे आपलंच स्वतःचं लग्न आहे, आपणच त्याचे असणारे वाजंत्री आहोत, सगळेच आहोत. आणि उद्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला वाजवायचं आहे. तेव्हा माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की आता रस्ते सुधारलेले आहेत, पूर्वीसारखं नाही. औरंगाबाद जवळ आहे. सात एप्रिलला मंडल दिवस, म्हणजे सांगता तर होईलच, पण त्याचबरोबर मंडल दिवस हा साजरा केला जाणार आहे. या मंडल दिवस साजरा करून आम्ही आमचा राजकीय चेहरा, ओबीसींचा राजकीय चेहरा हा इस्टॅब्लिश केलाय, रुजवलेला आहे. आणि आज जी परिस्थिती झालेली आहे, राजकीय परिस्थिती झालेली आहे की मराठा म्हणतोय मी ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी म्हणतोय की मराठ्याला मी मतदान देणार नाही, याचं प्रत्यक्षात आपण औरंगाबादला दाखवून दिलं. तर मी खात्रीलायक आपल्याला सांगतो, जे पक्ष आज बोलत नाही आहेत, जरांगे पाटील यांची मागणी चुकीची आहे, बरोबर आहेत या विषयावरती बोलत नाहीत, ते बोलायला लागतील. आणि केव्हा बोलायला लागतील तर लाखोची ताकद, धनगरांनी जसं पंढरपूरला आपली एक ताकद दाखवली, पण ती समाजाची ताकद होती. इथे आपल्याला असणारं ओबीसींची राजकीय ताकद त्या ठिकाणी दाखवायची आहे, ती आपण सगळेजण दाखवाल ही अपेक्षा मी बाळगतो. आणि ओबीसीचं आरक्षण आपण वाचूया हीच कटिबद्ध राहूया आणि आपली रजा घेतो.